आणि बार्शी ह्या दोन तालुक्यामध्ये आणि केले आमचे अधिकारी, ते माजी आमदार, आमचे पदाधिकारी या सगळ्यांना घेऊन प्रत्यक्ष बांधावरती जाऊन आम्ही पाहणी केली की पावसामध्ये काय नुकसान झाले, कारण आम्हाला उद्या रिपोर्ट करायचा आहे. काल स्वतः मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, काही मंत्रीगण संपूर्ण काही तालुक्यांमध्ये फिरले, त्यांनी पाहणी केली, काही हवाई पाहणी केली, काही उतरून पाहणी केली. आणि त्यामुळे आम्हाला जी काय जबाबदारी आहे की शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन वस्तुस्थिती आणि परिस्थिती, त्यात आमचे सर्व अधिकारी, आम्ही सर्व आमचे माजी आमदार, आमचे काही सहकारी गावं केली, त्यामध्ये लवे असेल, महेशगाव असेल, पापनज असेल, रिदोरी असेल, पुरी, घारी, कारी, नारी, पांगरी, चिकर्दी, तर अशा प्रकारची ही दहा गावं आम्ही केलेली आहेत. आणि ह्या लवेच्या ह्याच्यात पहिल्या वेळेला गेलो तिथं संपूर्ण घरांमध्ये पाणी, चिखल संपूर्ण होत्याचं नव्हतं झालेलं आहे नदीच्या काठच्या बऱ्याचशा गावांचं. आणि बाकी मग जे शेतांमध्ये पाणी तुंबलं त्यामध्ये सोयाबीन सगळं कुजलेलं आहे, द्राक्ष बागा त्या येतील का नाही शंका आहे, त्यानंतर लिंबोणी आहे, <clears throat> डाळिंब आहे, पेरू, ह्या सगळ्या बागांची आम्ही पाहणी केली. आज सगळा शेतकरी वर्ग आमचा हवालदिल झालेला आहे. आमच्या अधिकारी वर्गांना पूर्ण सांगितलेलं आहे की सगळ्यांचे पंचनामे करणं गरजेचं आहे. काल स्वतः मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी आदेश पारित केलेले आहेत. आज आम्ही त्या मंडळींना सांगतोय, आपणही त्या मंडळींना सहकार्य करायचं, कारण काही ठिकाणी आतमध्ये तुम्ही जाऊ शकत नाही आहे, एवढा ढोपरच्या वरती चिखल साचलेला आहे, पाय तेपर्यंत जात आहे. घरांमध्ये ती पण परिस्थिती आहे लव्यासारख्या गावामध्ये. आणि अशा वेळेला सगळ्यांचे पंचनामे योग्य रीतीने व्हावेत असा आम्ही आदेश पारित केलेला आहे. आमचे प्रांत, तहसीलदार, आमचे शेतकी खात्याचे अधिकारी, कृषी अधिकारी, आम्ही सगळेच मंडळी आणि आमचे सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी या सगळ्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या व्यथा आम्ही ऐकल्या, त्यांचं जे हवालदिलपणा झालेला आहे ते आम्ही पाहिलेलं आहे. आणि ठीक आहे, आता हा पार्ट आला आपल्या निसर्गाच्या हातामध्ये आहे, हा तुमच्या हातामध्ये नाही आहे. परंतु या जिल्ह्यामध्ये, या तालुक्यांमध्ये पाचशे तेहतीस मिलीमीटर पाऊस पडतो, तो आत्तापर्यंत नऊशे एकाहत्तर मिलीमीटर पाऊस झालेला आहे. जर अशा परिस्थितीमध्ये जर एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस झाला, जवळजवळ एकशे ब्याऐंशी टक्के पाऊस झालेला आहे, अकरा महसूल मंडळात ही अतिवृष्टी झालेली आहे. जवळजवळ एक लाख सत्त्याण्णव हजार शेतकरी बाधित झालेले आहेत आणि एक लाख चौदा हजार हेक्टर क्षेत्र बाधित झालेलं आहे. आता एवढं मोठं क्षेत्र बाधित झालेलं आहे, हे जर आज आपण पाहिलं तर फार मोठी नुकसान झालेलं आहे. आणि शेतकरी हवालदिल होण्याचं कारण त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला एकतर पूर्वीचं असणारं कर्ज ते माफी व्हावी, त्यानंतर आम्हाला सरसकट पैसे मिळावे आणि जास्त प्रमाणात जो काय आमचा निकष आहे त्या निकषापेक्षा थोडे जास्त पैसे मिळावेत ही त्यांची अपेक्षा. त्यांनी सांगितलं की आम्हाला एक हेक्टरला किती पैसे खर्च होतात आणि आम्हाला मिळतात किती, या सगळ्या गोष्टीचा विचार आमचे मुख्यमंत्री, आमचे उपमुख्यमंत्री आणि आम्ही करणार आहोत आणि कसं शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत दिली जाईल याचा आम्ही विचार करणार आहोत.
अ, साहेब, अ, जे विमा विमा कंपन्याचे निकष आहेत तर ते निकष बाजूला ठेवून अ, शेतकऱ्यांना भरीव मदत करावी असं राजभवनने मुख्यमंत्री साहेबांना, कृषी मंत्र्यांना देखील बोललेलं आहे. परंतु शेतकऱ्यांची अशी मागणी आहे की ओला दुष्काळ जाहीर करावा किंवा कर्जमाफी करावी, तर त्या बाबतीत आपलं सरकार काय पावलं उचलतं?
काल स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय की आम्ही तो विचार करतोय, नेमकं काय करायचं की जास्तीत जास्त मदत शेतकऱ्यांना होईल, ओला दुष्काळामध्ये होईल का जे झालं, कारण काही लोकांच्या घरामध्ये नुकसान झालेलं आहे, काही लोकांच्या गुरं मेलेली आहेत, काही अनेक वेगवेगळ्या हे जे झालेलं आहे, त्यामुळे तो सगळा विचार करून बोलले आम्ही तो योग्य निर्णय घेऊ आणि तो शेतकऱ्यांच्या फायद्याचा असेल, शेतकऱ्यांच्या उपयोगाचा असेल.
तर शेतीचं
बार्शी तालुक्यात झालेला म्हणजे महापूर आला प्रत्येकच नदीला, त्याच्यामुळं नदी पात्राबाहेर साधारणतः एक किलोमीटर रुंद वाहत होती. म्हणजे पंचवीस मीटरचं जर तिचं पात्र असेल तर ती साधारणतः हजार मीटरमधून अशी वाहत होती नदी. त्या वाहण्यामुळं बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतातली माती वाहून गेलेली. तर असं जे नुकसान झालं त्याच्याबद्दल पुन्हा काय तुम्ही भूमिका घेणार आहे?
पात्राच्या बाहेर आलेलं पाणी हे जिथे वाट फुटेल तिकडं गेलेलं आहे, गावामध्ये शिरलं, शेतामध्ये शिरलं, शेतं खरवडून नेली, या सगळ्या पिकांचे नासधूस झाले. सगळ्या आता जे झालंय ते प्रत्यक्ष आमचे अधिकारी आणि आमचे कर्मचारी त्याचे पंचनामे करतायत, त्याच्यामध्ये आम्हाला डिटेल येईल किती शेतकऱ्यांची जमीन खरडून गेलेली आहे, किती पिकाचं नुकसान झालेलं आहे, किती पात्र बाहेर गेल्यामुळे आजूबाजूचा काठ खरडून नेलेला आहे, या सगळ्या गोष्टी आम्हाला कळल्यानंतर त्याचा पुढचा विचार करणार आहोत. मग काय शेतकऱ्यांचं कर्ज माफ करायचं का त्यांना भरीव मदत द्यायची किंवा काय, हा विचार आम्ही बसून ठरवू.
अ, साहेब, कृषी विभागाने अ, महसूल विभागाचं काम चांगलं आहे, परंतु बँका कुठेतरी तगादा लावत आहेत शेतकऱ्यांना आणि बऱ्याच शेतकऱ्यांची तक्रार आहे की ते बँकेत जर पैसे असतील तर ते कट करून घेत आहेत.
सर, सध्या तरी
बऱ्याच खातेदारांचे, शेतकऱ्यांचे अकाउंट लॉक केलेले आहेत बँकेनं आणि नोटिसा पण पाठवले तुरंत या आठवड्यामधल्या.
ठीक आहे, म्हणणं आपलं बरोबर आहे, पण ठीक आहे, त्याचा विचार आम्ही करतोय की नेमकं काय करायचं आहे, कारण तसं पाहायला गेलं शेतकरी पण जगला पाहिजे आणि बँका पण बुडता कामा नये. ह्या दोन्हीचा समतोल राखून आत्ताची परिस्थितीच्या अनुषंगाने पहिला शेतकऱ्याला जगावं असं आम्हाला वाटतं आणि ते आम्ही करू.
सर सध्या तरी शेतकरी चिंतेत आहे, परंतु दिवाळी गोड होईल असं वाटतं का?
काल स्वतः मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी शब्द दिलेला आहे, त्यामुळे तो शब्द खरा ठरेल आणि दिवाळी गोड करू.
सर, बार्शी तालुक्यामध्ये दोन दोघा जणांनी आत्महत्या केलेली आहे, तर त्या कुटुंबियांना काय सरकारकडून मदत मिळेल का काय त्या संदर्भात?
मगाशी राऊत आम्ही सगळे आमचे कार्यकर्ते आम्ही तिथं जाऊन भेट देऊन आलो आणि तिथली परिस्थिती पाहिली, फार भयावह परिस्थिती होती. त्यांचं घर पाहिलं, त्यांचं कुटुंब पाहिलं, अंगावरती शहारे आले आमच्या पण. आणि म्हणून जी जास्तीत जास्त मदत सरकारकडनं करता येईल ते आम्ही करू. आम्ही थोडीशी तात्पुरती मदत <clears throat> त्यांना दोघं जण करून आलेलो आहोत, परंतु आम्ही ठरवतोय की शासनाच्या निकषामध्ये काही बदल होऊन, कारण एकदम तरुण पोरगा तो, त्यांनी आत्महत्या केलेली आहे आणि त्यासाठी त्याला जास्त मदत मिळावी हे आम्ही ठरवतो.
एकरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई मिळावी अशी या भागातील शेतकऱ्यांची मागणी आहे. त्या दृष्टीवर शासन स्तरावर काय विचार चालू आहे का?
होय, कालच मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना ह्या मंडळींनी मागणी केलेलीच आहे की आम्हाला पन्नास हजार रुपये मिळावे. आपलं म्हणणंही बरोबर आहे आणि आत्ताच्या वस्तुस्थितीच्या परिस्थितीच्या नुसार शेतकरी मागतायत ते काय चुकीचं मागतायत अशातला भाग नाही आहे आणि त्याच्यावरती आम्हाला सरकार म्हणून थोडा विचार करून जी काही मगाशी सांगितल्याप्रमाणे त्यांना योग्य भरीव मदत करू.
पंचनाम्याची वाट न पाहता तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये काय पैसे येतील का?
ते आता आम्ही ठरवतोय, परंतु आम्हाला असं वाटतंय जे पंचनामे करतोय ते आम्ही जलद गतीने करतोय. आमचे सर्व.